नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मागेल त्याला विहीर यामार्फत विहिरीला 5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा आणि या संदर्भात नवीन जीआर आलेला आहे, तर तो आपण पाहूयात. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींच्या अनुदानाची आर्थिक मर्यादा वाढविण्याबाबतचा हा जीआर आलेला आहे. तो दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना पाहूयात. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया संदर्भाधीन दिनांक 4 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आली आहे. तसेच अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत रुपये 4 लाख इतकी वाढ करण्यात आली आहे. मागील 3 वर्षात सन 2021-22 ते जून 2024पर्यंत 29,490 इतक्या सिंचन विहिरींची कामे पूर्ण झालेली असून 1,55,164 इतक्या सिंचन विहिरींची कामे प्रगतीपथावर आहेत. सद्यस्थितीत मजुरीमध्ये झालेली वाढ व बांधकाम विभागाची चालू दरसूची विचारात घेता अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता यासाठीचा शासन निर्णय पाहूयात. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन सुविधा या वर्गीकरणाअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येतो. या सिंचन विहिरीसाठी सध्या रुपये 4 लक्ष इतकी अनुदान मर्यादा आहे. या कामाचे अंदाजपत्रके अकुशल कमीत कमी 60% व कुशल जास्तीत जास्त 40% याप्रमाणे तयार करण्यात येतात. एका सिंचन विहिरीसाठी जवळपास 900 अकुशल मनुष्य दिवस निर्मिती होते. दिनांक 1/4/2024 पासून केंद्र शासनाने मनरेगा अंतर्गत मजुरी दरामध्ये वाढ करून तो रुपये 297 इतका अधिसूचित केलेला आहे. सदर मजुरी दराच्या 40% इतका कुशल खर्च हा जवळपास 198 रुपये इतका अनुज्ञेय आहे. म्हणजेच प्रति मनुष्य दिवस जवळपास महत्तम रुपये 500 अकुशल व कुशल म्हणून रक्कम अनुज्ञेय करता येऊ शकते. या बाबी लक्षात घेता 900 मनुष्य दिवसासाठी रुपये 4,50,000 इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय विहीर कामांमध्ये पाणी उपसणे व इतर अनुषंगिक बाबींसाठी जवळपास रुपये 50,000 इतकी तरतूद ठेवण्यात येते. बांधकाम विभागाच्या चालू दरसूचीनुसार व केंद्र शासनाच्या दिनांक 1/4/2024 पासून मनरेगा अंतर्गत लागू झालेले मजुरी दर रक्कम रुपये 297 प्रतिदिन विचारात घेऊन सिंचन विहिरीच्या बांधकामांची सुधारित अंदाजित रक्कम रुपये 4,99,403 एवढी येत आहे. यानुसार सिंचन विहीर अनुदान रकमेची कमाल महत्तम मर्यादा रुपये 5 लक्ष करण्यास शासन मान्यता देत आहे. माहे एप्रिल 2024 पासून मजुरी दरात झालेली वाढ व बांधकाम विभागाच्या चालू दरसूचीतील वाढ विचारात घेऊन मनरेगा योजनेअंतर्गत ज्या विहिरींच्या कामांचे हजेरीपत्रक या शासन निर्णयाच्या दिनांकाला निर्गमित झालेले नाहीत, अशा सर्व विहिरींच्या कामाकरिता रुपये 5 लक्ष महत्तम इतकी अनुदानाची मर्यादा पूर्वलक्षी प्रभावाने दिनांक 1 एप्रिल 2024 पासून विहित करण्यात येत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे करताना दिनांक 4 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेण्यात याव्यात. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे केंद्र शासनाचे 2024-25चे मास्टर सर्क्युलरमधील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. राज्यात विहीर खोदकामाची गती व गुणवत्ता वाढविण्यासाठी सूचना शासनास पाठवण्यात याव्यात. सदर निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे आणि ह्याचा सांकेतिक क्रमांक इथे देण्यात आलेला आहे. तर ही योजना महाराष्ट्र राज्यासाठी होती आणि ह्या योजनेअंतर्गत विहीर बांधकामासाठी 5 लाख रुपये इतके अनुदान मिळणार आहे. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.